चालूच आहे ना, पीठ दांडलले ऋषीपंचमीचा टोप भरून दांडलला, ते एक उंडा दिले वलायला. तिकडं आत्याबाई बिला भुसतान भाकरी आणि मी तिथे पीठ मलून. तर इतका झाला. आता परत नंतर अजून एवढा दांडलाच आहे. तर त्यांना गरम गरमच मलले ना, एवढा हात लाल लाल झाले, वाफा तर निघताना जेव्हा एवढा गरम गरम मलले याच्यांशी पण वाफा निघताना. तिकडं आत्याबाई भुसते भाकरी, तुम्हाला दाखवते आता. इकडं आत्याबाई भुसते भाकरी त्यांच्या चालू झाल्या, दोन झाल्या, तीन झाल्या ना, आता बाकी चालू आहेत. आता तो पण पीठ आपण आणून देऊ, मग दुसऱ्या भुसतील, नंतर आपण पण टाकू. आता यो पीठ पूर्ण मलून घेऊ. यो तर मलले, आता त्यांना देऊ आणि नंतर आपण पण बसू भाकरींवर. शुभ सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. तर आजचा वार आहे गुरुवार आणि आज आहे ऋषीपंचमी. तर ऋषीपंचमीची ना सगळी तयारी चालू आहे आमची. सकाळी उन्हावणी टाटरली लवकरच, तर आत्या बी लागली भाकरी भुजायला आणि आई आली आता करोलशी मगाशीच. तर आई आता भाज्या थोड्याशा राहिल्या ना, डांगर वगैरे ते कापतात आणि भाजीची फोडणीची तयारी चालू आहे त्यांची. तर आता आत्याबाईला उन्हावणी सकाळी दांडू. तर आता माझी देवपूजा वगैरे झाली आहे, मी बाकीची कामं आवरीत होतो तोपर्यंत त्यांना उन्हावणी दांडून दिला आणि मी इकडची कामं करायला लागलो. मग तेवढ्यात आई आली. तर आता दिवाबत्ती वगैरे झाली आहे माझी आणि भाकरींना पण, मला पण जायचं आहे भाकरींना बसायला. आता त्या उठल्या का मी दुसरा उन्हावणी दांडलते ना, मी पण भुसते भाकरी, का तर तेवढ्या भाकरीत ना होणार नाही आमचा. त्यांच्या तिघी जणी आहेत, आम्ही दोघी जणी आहोत, मग भाकरी भरपूर लागतील आणि कोण जेंट्स पण खातात, म्हणजे कोणाला आवडतं ते खातात. तर आता मी पण जाते आणि ते दिवाबत्ती झालेली आहे माझी इकडं. तर चला तुम्हाला दाखवते आता ऋषीपंचमीची भाजी बनवायला घेतली ते. चला आतमध्ये जाऊ. तर इकडे दिवाबत्ती पण केली मी, दिवाबत्ती केली आणि आता लगेच व्हिडिओ शूट करायला घेतला, कारण नंतर वेळ पण नाही भेटणार शूट करायला, काम चालू झाल्यावर. तिकडे ठेवते. आणि आपल्या काही मुली अजून उठल्या नाही, त्या अजून झोपा काढतात. बाकीचं सामान ठेवू आपण. आणि इथली पण पूजा केली आहे मी. आता आई नव्हती ना, मग मला करायला लागली कोलीव पूजा वगैरे, मग मीच केली. मग आई आता आली, आई वस्तीला होती करवलेला, तर बाबा गेले तर लवकरच आणायला, मग आई आली. तर हे बघ, इथली पण आपली दिवाबत्ती झालेली आहे आणि इथं पण आपले गणपती काल मांडलेत ना, त्यांची पण पूजा केली आहे. सगळं सामान उचलला कालचा ना आताचा ठेवले आणि पला वगैरे ठेवल्यानंतर आपण देव जेव्हा 1.5 दिवसाचं जाते ना तेव्हा सगळं उचलू आणि देव वगैरे ठेवू इथे. चहा कोरा कोरा त्यांना चहा देऊ आणि भाकरी झाल्या ना ते आपण साईडला करू. आता गरम गरम उपतान भाकरी ना. 2-3 दिवस झालं भाजी कापायला घेतली तरी अजून कमी पडले. अजून ही कापायला घेतली भाजी, भाजीच भाजी.
आणि इकडं आत्याच्या बऱ्याचशा झाल्या भाकरी त्यांच्या. आता यांना पण आपण साईडला काढू, उपतील नाही तर त्या.
म्हणून सांगता. नाजूक हे माझा धंदा आहे.
आता भाकरी मोजू आपण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15 आणि 16, म्हणजे 20, 20-22 होतील भाकरी. अजून आपण एक तांब्याचा उन्हवणी घेऊ.
सात.
सातक पुजू, मग चिकार होतील. तर इकडे चहा पण ओतले, तर चहा घेऊन जाऊ यांना. यांना चहा देऊ, आई सना दोघींना चहा देऊ आणि आपण ब्लॅक कॉफी पिऊ. आपल्याला, मला ना कोडा चहा आवडत, तो गोड पण असता आणि ब्लॅक कॉफी त्याच्यापेक्षा बरी, बिना साखरेची, तीच पिऊ. आज दुधाचा काही चहा नाही प्यायचा. घ्या.
तुला पण घे.
मी या काली कॉफी पितो. करू करू, चहा नको.
दिवाबत्ती केली.
मग त्याच्यामुळं तर कौशी टाइमपास झाला. कोली पूजा बिजा. आईचा पितान तिकडं चहा आणि मी इकडं आल्यावर कॉफी पियाला. पंख्याजवळ जरा गरम होतं ना तिथं. आता मला भाकरी टाकायची आहे. आता आत्याबाईचा नंबर झाला, त्यांचे झाले टाकून. आता मी उन्हावणी ठेवले, मी दुसरा उन्हावणी घेते सात आठ भाकरींचा, न त्या बुजाला घेते. आणि आई घेते भाजी घालायला. तर आईला टोपची नेऊन द्यायचा, मोठा टोप, नंगडी मोठी. तर आई भाजी टाकते त्याच्यात फोडणीला. आणि मिरच्या पण अजून कापायच्या आहे ना, आई कापील. आई आली ती बरा झाला, नाही तर माझी गडबड झाली असती. आता लाद्या वगैरे पुसायचे आहेत, मुलींना सांगेन काम लावून देईन. त्यांना सांगेन तुम्ही पुसा लादी, त्या पुसतील. मग तेव्हा आपल्याला जायला लागेल नदीवर आंघोळ धुवायला. आता यावेळेला इकडं ना जायचा, त्या दिवशी गेलो ना मुलींना घेऊन, दरवर्षाला जातो तिकडं ना, इकडं जाऊ. इकडे ना गावातलं पाणी सगळं सोडले, त्याच्यामुळे इकडं नको, तिकडं जाऊ आपण त्या कोपऱ्यात. या सर्वही कॉफी प्यायला, पिऊन घेते. तर दुसरा पण उन्हावणी दांडलला मीनी आणि त्याला पण आपण मलून घेऊया गरम गरमच. इकडं बघा, मलाला घेतली झाली, मलून घेते. आता मलून घेते आणि मी पण भाकरीनं बसते. मिरच्या पण कापल्या फोडणीला आणि इथं फोडणीला आणि या तलाला आपल्याला खायसाठी. यात आता आई मीठ भरते, मीठ वाटले पण मीठ भरतील आता. इकडे घेतली आता ऋषींची भाजी बनवायला, फोडणी टाकायची तयारी. या मिरच्या आम्हाला खायसाठी आणि या फोडणीला त्याच्यात भाजीत. इकडं आपल्या भाकरी, इकडं आता आत्याबाई उठले, आता मी बसले. आत्याबाईला उठवली, आता त्या दमले असतील बरं. आता आमची इकडं आमची बारी, आता आम्ही चहा ठेवले बरं तुम्हाला.
मग पूजाने टाकली टेकली.
झाली माझी रोटली.
तर इकडे आता टाकल्या मावट्या, सुकवलेल्या मावट्या होत्या त्या गरम पाण्यात टाकल्या त्या आत्याबाईंनी, वाळवल्या त्या उन्हाळ्यान. आम्ही काही वाळवल्या नाही, त्या आणल्या मावट्या. तर भाकरी पण झाल्या आणि इथली साफसफाई वगैरे केली आहे सर्व सर्व इथली. आणि आमची निघाची तयारी चालू आहे तिकडं जायची नदीवर. तर भरपूर पाणी आले आणि पाऊस पडतं बाहेर. आणि तिकडं आत्याबाई गेले आता त्यांचं हरतालिका उचलायला, मग ते उचलून त्या वायाला आणणार आहे तिकडं नदीवर. तर त्या गेल्या आणायला त्यांचं सामान. आणि इकडं आपली भाजी पण झाली रेडी, तुम्हाला दाखवते त्या भाजी. इकडे बघा, मस्तपैकी भाजी पण झालेली आहे. तिला काही जास्त शिजायला काय, सगळा पाला पाचोलाच आहे त्याच्यात, सगळ्या पाल्याच्याच भाज्या आहेत आपल्या, त्या लगेच पाणी होतं तिचं. वगैरे उतरू आणि नंतर जाऊन ते तशी खाली लागेल वगैरे. तर आईची पण झाली, सगळं झाले आता. भाकरी वगैरे पण भरपूर झाल्या आणि मिरच्या वगैरे तळल्या. भाकरी तर 30 30 तर झाल्यात आमच्या सगळ्या. तर आता भेटूया. काकाला चालले मी वरती. आणि प्रियांश आहे ना, प्रियांश खातो मेंदूवडे, तुम्हाला दाखवते आता. मेंदूवडा खातो का काय खातो या? किती लागला प्रियांशला आणलेत मेंदूवडे. प्रियांश खातो मेंदूवडे सगळं. प्रियांशला आहे ना लवकर आईने मेंदूवडे आणले ते, तर तो खातो आले मेंदूवडे. आणि बिस्किट पण खातो ना, मग दाढ दुखायला लागली का बोंबलत बसेल. आणि त्याचा पांडे पण आहे समोरच. प्रियांश, पांडेचे पाग आहे, पाग आहे याचे, पाग आहे त्याचे. तर आता आम्ही चालले नदीवर आंघोळ धुवायला आणि इकडं आल्यावर मनीष भाऊंच्या घरी गणपतीचे थोडेसे पाय पडतं आणि व्हिडिओ पण शूट करूया. इथनंच आपण निघूया नदीवर. सर्व बायका तर गेल्या ना आता, आता आम्हीच राहिल्या तिघी चौघी जणी. तर आता आम्ही पण निघाल्या आणि आपले सेल्फी स्टिक लावले. तर चला, बाप्पाचे दर्शन पण झालेले आहेत आपले, आता आल्यावर डबल करूया आपण. तर चला जाऊया आता नदीवर. तर बसले सगळी मंडळी. चला, हो व्हिडिओ चालू आहे बाबा. बोला बोला काहीतरी. आता हवे भाऊ काहीतरी बोलता ना आमचं, बोला बोला.
हा, आमच्या वहिनी चालले आता व्हिडिओ करायला, त्यांच्या तिथे पुढे आता कुत्रे आणून सोडतो आम्ही.
तर यांची सगळ्यांची गडबड चालू आहे निघाची, पण अजून काही निघतच नाही. सगळे बायका निघाल्या तिकडे, त्यांचं काय चालू आहे काय माहिती, काही समजेना अजून. निघता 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 पाऊस आला वापस. बायका तर गेल्यात गावातल्या अजून, आम्ही आता सगळ्यात निघाल्या आम्ही एक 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 लाईन. आता बरं दिसतं.
तिकडे पण बायका आहेत. सगळे बायका चालल्या रोडमध्ये, आम्ही पण चाललो. आता गाडी आले मागून, तर चला जाऊ साईडनं. हो हो. तर इकडे यांचे आगेरे जमा करतात बायका आमच्या. गाड्या गाड्या चालल्या ना.
आम्ही आगेरच आलेले दातवाना.
आगेरे चालवले. दातवाना ही घ्यायची डोक्यावरची आपले. एक एक पान घ्यायचा ना, एक एक तुकडा घ्यायचा ना. पाऊस आहे ना सतत रिमझिम रिमझिम चालू आहे ना, तर त्याच्यामुळं काही जास्त शूट करायला भेटत नाही. तर चालल्यानंतर दाखवतो. आम्ही तिकडं नाही चाललो, सगळ्या बायका गेल्या तिकडं आणि आम्ही चाललो इकडं. तिकडे गेले त्या साईडला अंगात होतात, आम्ही चाललो या साईडला, का तर तिकडे आहे ना जाम घाणीचा पाणी आहे. तर तिकडे आहे ना अख्ख्या गावाचा आहे ना नाल्यांचा पाणी सोडले ना, त्याच्यामुळे ना आम्ही सगळे इकडंच आलो. त्या बायका बाकीच्या सगळे तिकडे गेले. तर आता आम्ही बरेच जण तिकडच्या पण तिकडे गेल्या निघून. तर बघू झाला आता किती जणी आहेत.
ठरलेला आहे. मग तिथं आता आम्ही अंगोल पुलावर नाही चालली अंगोलीला, आता इकडे नागझरी का निघल्या.
नागझरी का?
हा.
वाहू
निघल्या अंगोला.
वाहू पिऊन गेल्या.
हा, सगळे वाहू पिऊन आले तर इकडे पुलाला अटकू.
पुलाला.
आपली घाण कंपनी, कचरा कंपनी इथनं सगळी जवळच आहे. हे बा, हे बा, इथनं घाणीचं पाणी सोडतात, मग त्याच्या पुढे जाऊ आपण.
येते ना म्हणून आंघोळ धुवायला इच्छा नाही होत.
आपणच जाऊ इकडं, दुसरा सगळे तिकडच गेले.
तिकडे गेल्या.
सगळे तिकडे गेले, आम्ही तिकडं आहोत. तर आपल्याला केलणीची पानं दिसल्यात, आई इथं कापते, पानं कापून घ्यायची आणि मग आपल्याला उपवास सोडायला भेटतील ना, नंतर भेटतील किंवा नाही भेटतील. गाभ्यांची ठेवा.
केलणीचा केल खांब कुणी तोरणा, त्या ग केलणीचा खांब कुणी तोरणा.
त्या काय एकदम सगळी कुंकू नाही याच्यात.
थांबा, पावंडी थोडंसं थांबा.
जय देव जय देव जय मूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान. हा.